सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. आता ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा त्यांच्या तालुक्यातच सुलभ, सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध होणार असून त्या संदर्भात अशोका कॅन्सर centres of America C C A Nashik आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार्य उद्घाटन व संवाद सोहळा हा कार्यक्रम अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्री येथे उत्साहात आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमास डॉक्टर राजेश वाळवेकर, वरिष्ठ surgical oncologist, Cancer Center of America Nashik, doctor Lovin Wilson, medical oncologist, Cancer Center of America, तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर, व्यवस्थापकीय संचालक, वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत होती. या सहकार्याचा उद्देश ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा त्यांच्या तालुक्यातच सुलभ, सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हा आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाअंतर्गत विविध योजनांमार्फत मोफत कॅन्सर उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे. या माध्यमातून दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी सी सी एचे तज्ज्ञ डॉक्टर कोपरगावमध्ये उपस्थित राहून कॅन्सर रुग्णांची सल्लामसलत आणि तपासणी करणार आहेत. त्यामुळे रुग्णांना आता प्राथमिक निदान, सल्लामसलत व फॉलोअपसाठी नाशिकला जाण्यासाठी गरज उरणार नाही. त्यामुळे आता ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब रुग्णांना सर्व सोयी सुविधांनी युक्त हॉस्पिटलमध्ये शासन योजनेत मोफत उपचार मिळणार आहेत. यामुळे ग्रामीण भागास यामुळे ग्रामीण रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळाला असून वेळेवर निदान आणि उपचाराची संधी तालुक्याच्या स्तरावरच मिळू शकणार आहे. या भागीदारीमुळे कोपरगाव व परिसरातील कॅन्सर रुग्णांना विविध योजनांद्वारे मोफत तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांसह उपचार मिळणार असून ही ग्रामीण भागातील आरोग्य सेवेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरले आहे. डॉक्टर राजेश वाळवेकर आणि डॉक्टर लोविन विल्सन यांनी ग्रामीण भागात कॅन्सर उपचार सुलभ करण्याचा हा उपक्रम आरोग्य क्षेत्रात मोठा बदल घडवेल असं सांगितलंय. तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर यांनी वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तपासण्यांची माहिती दिली आहे.
अ, नमस्कार, मी डॉक्टर लवेन विल्सन. मी कॅन्सर फिजिशियन आहे. मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका अशोका nashik इकडे कार्यरत आहे. बेसिकली सी सी ए nashik अ, हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर युनिट आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे तिकडे फक्त अ, एक टिका एक ऑपरे ट्रीटमेंट नाही होत. तिकडे सर्ज कॅन्सर चं surgery, radiation, chemotherapy, bone marrow transplant, even P E T scan हे सर्व गोष्टी जे काही कॅन्सर रिलेटेड असेल ते सर्व एका बिल्डिंगमध्ये, एका सेंटरमध्ये पूर्ण होऊन जातो. सर्व टाईप ऑफ कन्सल्टन्ट्स आहे, प्रत्येक ब्रांचचे कन्सल्टन्ट्स आहेत, ते आम्ही स्वतः डिस्कस करतो आणि मग पेशंटला ट्रीटमेंट करतो. प्लस आम्ही एक अटॅच, आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते इंटरनॅशनली you एसमध्ये प्रॅक्टिस करतात, तर इंटरनॅशनल ट्युमर बोर्ड्स पण असतात. आमचं आमचं इकडे फॅसिलिटी आहे. सी सी ए म्हणजे एक चेन ऑफ हॉस्पिटल्स आहे. याच्यात ऑल ऑलरेडी दोन हॉस्पिटल लु पंजाबमध्ये लुधियाना आणि अमृतसर, तिसरं nashik, चौथं को- कोल्हापूर आणि आता रायपूरला येणार आहे. तसं त्यांचं अजून एक्सपॅन्ड करायचं प्लॅन आहे. इकडे nashikला त्यांचं कोलॅबरेशन अशोकासोबत झालं आहे. अशोका सी सी ए म्हणून हॉस्पिटलचं नाव आहे. इकडे आमचं सर्व प्रकारचं स- सर्व स्ट्रॅटाचे पेशंटचं ट्रीटमेंट करतात. इन्शुरन्स पे पासून, कॅशपासून, योजनाचं पेशंट सर्वांना ट्रीट करतो. काय अ, आणि सर्व एक रूफमध्ये सर्व सिनियर कन्सल्टंट्स आहे.
रुग्ण रुग्णांना शासकीय योज योजनातून लाभ भेटतो का?
हो हो आमचं ॲक्च्युली आता नंबर्स ऑलमोस्ट आम्ही चारशे किमो प्रत्येक महिन्यात करतो. त्याच्यात about seventy eighty percent chemotherapy योजनाचंच patient आहे. सरां ऑपरेशन पण around thirty five thirty thirty five करतात. त्याच्यात अ, खूप जसं सर्व ठिकाणी आहे, योजनाचं पेशंट्स खूप आहेत त्याच्यात पण.
Thank you.
Okay.
बोला सर.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वाळवेकर. मी कॅन्सर सर्जन आहे आणि मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका या हॉस्पिटलमध्ये nashikच्या ब्रांचमध्ये मी काम करतो. आ, आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकली सगळ्या प्रकारच्या कॅन्सरच्या सर्जरीज होतात. छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कॉम्प्लिकेटेडपासून सोप्यापर्यंत सगळ्या सर्जरीज होतात. We have a very good team. आमच्याकडे खूप सुंदर टीम आहे, सर्जन्सची पण, किमो ॲनेस्थेटिस्ट पण आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअरची पण. आणि खूप साऱ्या सर्जरीज आम्ही शासकीय योजनेमध्ये, एम जे पी जे वायच्या योजनेमध्ये करतो, जिथे प्र रुग्णाला काहीही खर्च येत नाही.
ठीक, thank you. करायचं का रेडी?
अशोका सी सी ए आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस या दोघांच्या वतीने मी डॉक्टर संदीप मुरुमकर बोलतो आहे. मी पॅथॉलॉजिस्ट आहे आणि मी पण आता रिसेंटली सी सी ए सोबत अटॅच झालेलो आहे आणि आपली वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसची एक ब्रांच पॅथॉलॉजी लॅबोरेटरी म्हणून तिथे चालू झालेली आहे. मी आ असा अनुभव आहे की कॅन्सरचे बरेच रुग्ण आपल्या ग्रामीण भागात जे ज्यांचं निदान आपल्याकडे होतं त्यांना योग्य ते उपचार पद्धती मिळत नाही. म्हणजे योजनेत जरी समजा पेशंट बसत असेल तरीसुद्धा ज्या प्रकारची पिन पॉईंट केअर जी पाहिजे, सेवन स्टार ट्रीटमेंट जी पाहिजे पेशंटला, तर ती मिळत नाही. तशा ऑपरेटिंग सर्जन्स, तशा प्रकारची फॅसिलिटी ऑफ किमोथेरपी, रेडिओथेरपी जी कॅन्सरच्या सर्जरीनंतर दिली जाते, तर अशा प्रकारच्या थेरपीज ह्या सर्व इकडे उपलब्ध आहेत. त्या व्यतिरिक्त सी सी एमध्ये सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. बरं, ग्रामीण भागातील रुग्णांसाठी सगळ्यात काय स्पेसिफिक माझं आव्हान असं आहे की ज्यांच्याकडे कार्ड आहे, जे एम जे पी जे वाय योजनेमध्ये बसत आहेत, अशा रुग्णांसाठी इतर कॅन्सर सेंटर्स, इतर हॉस्पिटल्स यापेक्षा तुम्हाला तीच त्याच कार्डवरती तुम्हाला फ्री ट्रीटमेंट ही सी सी एमध्ये विथ सेवन स्टार फॅसिलिटीज भेटते आणि तुम्हाला योग्य आणि फक्त योग्यच तुम्हाला तिथं डिसिजन आणि तिथं उपचार मिळेल. कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये मेन्शन नाही आहेत ते लागणार नाही आहेत. nashik जे जे काही तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, डॉक्टर लोविन विन्सन सर आहेत आणि गरज पडली तर डॉक्टर राजेश वाळवेकर सर आहेत. हे पहिल्या आणि तिसऱ्या बुधवारी वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव येथे अकरा ते तीनच्या दरम्यान अवेलेबल आहेत. फॉलोअप ट्रीटमेंट ह्या दोन्हीसाठी ते तिथं अवेलेबल आहेत. कॅन्सरचं निदान झाल्यानंतर रुग्ण, रुग्णाचा नातेवाईक यांना पहिल्यांदा तर धक्का बसलेला असतो आणि त्यांना वाटतं की बाबा हा आपल्या आयुष्याचा तर खेळ होणार नाही आहे ना. बरं, आता ह्याच्यावरती उपचार घ्यायचे असेल तर ते उपचार खर्चिक असतात. तज्ज्ञ डॉक्टरांकडं कुठं जायचं, कुठं त्यांना भेटायचं, मला योग्य मार् मार्गदर्शन मिळेल का, ह्या सर्व गोष्टींचा प्रश्न आपल्या नातेवाईकांना पडतो. बरं, ज्यावेळेस कॅन्सर होतो त्यावेळेस पूर्ण कुटुंबच काळजीमध्ये एकदम स्वतःला वाहून जातं आहे. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य उपचार, योग्य मार्गदर्शन, योजनांचा लाभ ह्या सर्व गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला अकरा ते तीन प्रत्येक बुधवारी दोन वेळेस, फर्स्ट आणि थर्ड वेडनेसडे ह्या वेळेस डॉक्टर लोविन विन्सन सर तिथं ओ पी डी मध्ये असतील. त्या व्यतिरिक्त मी तर आहेच आहे, मी तर वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्येच आहे, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. आणि कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकामध्ये जे काही योजना आहे, सर्व जे काही योजना आहेत, कॅशलेस सुविधा आहेत, ह्या सर्व तिथं उपलब्ध आहेत. तर रुग्णाची कोणत्याही प्रकारची हेळसांड न होता, कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये कोट केलेले नाहीत हे न घेता रुग्णांना अतिशय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळण्याचे गॅरंटीचे ठिकाण हे सी सी ए आहे.
आहे, ज्याचा उद्देश जागतिक दर्जाची कॅन्सर केअर अधिक सुलभ आणि परवडणारी बनवणे आहे. सी सी एची स्थापना अमेरिकेतील आघाडीच्या ऑन्कोलॉजिस्टनी केली असून हे तज्ज्ञ यू एसमध्ये प्रमुख विद्यापीठा हॉस्पिटलसोबत संलग्न आहेत. अमेरिकेमध्ये सिंग सिंगल इंडिपेंडंट प्रॅक्टिस शक्यतो अलाउड नाही आहे, त्यामुळे आयदर सगळ्या डॉक्टर्सला तिथे यु युनिव्हर्सिटी हॉस्पिटल्स असतात किंवा गव्हर्नमेंटचे जे इन्स्टिट्यूट असतात तिथं प्रॅक्टिस करावी लागते. हे सगळे डॉक्टर्स तिथं रुजू आहेत आणि आजच्या तारखेला तिथं ते प्रॅक्टिस करत आहेत. nashikचं जे हॉस्पिटल आहे हे almost hundred plus bedded facility आहे. इथं सर्व प्रकारच्या कॅन्सर्सवरती उपचार दिले जातात. म्हणजे राईट फ्रॉम एक वर्षाचं सहा महिन्याचं बाळ जरी असेल तर एटी नाईंटी इयर्सच्या वयोवृद्धापर्यंत सर्वांना आम्ही उपचार देतो. डेडिकेटेड स्पेशालिटी आहे फक्त cancer. Other than cancer, other than कर्करोग आम्ही दुसरी काही सुविधा किंवा दुसऱ्या काही मोडॅलिटीजमध्ये जाऊ इच्छित नाही. दुसरे काही पेशंट्स असेल तर आम्ही पेशंट्सला रेफर करतो, ज्या ज्याच्यामुळे आम आमचा फोकस फक्त कॅन्सर किंवा कर्करोग ह्याच्यावरती राहील, की आपला फोकस हटायला नाही पाहिजे, फोकस चेंज नाही झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही फक्त तोच फोकस धरून ट्रीटमेंट देत आहोत. आमच्या सर्जन्ससाठी सर्जिकल ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर राजेश वाळवेकर हे nashik आणि नॉर्थ महाराष्ट्रामधले सगळ्यात सिनियर मोस्ट कर्करोग सर्जन किंवा कॅन्सर सर्जन आहेत. सरांना almost twenty seven to thirty इयर्सचा अनुभव आहे आणि सर स्वतः टाटामधून पासआउट झालेले आहेत. बऱ्याच वेळा असं असतं की लोकांच्या डोक्यात, मनात किंवा कुठेतरी ऐकलेलं असतं की टाटामध्ये जायला पाहिजे, टाटामध्ये जाऊन या एकदा. तर आजच्या तारखेला तेवढी तशी गरज उरलेली नाही आहे. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपला पेशंट किंवा आपला जो कोणी नातेवाईक आहे ज्याला कॅन्सर झालेला आहे त्यांनी एकदा जाऊन यायला पाहिजे टाटाला. प्रामुख्याने जर का विचाराल अगदी खरं सांगायचं म्हटलं तर तेवढी तशी गरज नाही आहे, कारण हे सगळे डॉक्टर्स टाटाचे आता nashikमध्ये अवेलेबल आहेत. हे फुल टाईम सी सी ए हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे आणि सगळी स्टँडर्ड ऑफ केअर जी टाटाला मिळते एखाद्या पेशंटला ती सगळी तुम्हाला nashikमध्ये आता अवेलेबल होणार आहे. सेकंड सर्जन आहे doctor Ajinkya Kale sir, M C H surgical oncologist आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये हार्डली दोन डॉक्टर आहेत जे M C H surgical oncology झालेले आहेत and one of them is doctor Ajinkya Kale. हे पण आमच्याकडे फुल टाईम जॉईन झालेले आहेत. Then medical ऑन्कोलॉजीमध्ये doctor Lovin Wilson sir sir इथं बसलेले आहेत. Then he is also a very good medical oncologist. सरांना पण फिफ्टीन प्लस इयर्सचा अनुभव आहे. सरांनी विख्यात डॉक्टर सुलतान प्रधान सर त्यांच्या काय म्हणतो अध्यक्षतेखाली त्यांनी सगळी त्यांचं शिक्षण झालेलं आहे. डॉक्टर श्रुती काटे मॅडम त्या पण मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट आहेत. She is also one of the senior medical oncologist. Madam पण टाटाच्या पासआउट आहेत. रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर राकेश जाधव हे सुद्धा रेडिएशनचे तज्ज्ञ आहेत. जसं तुम्हाला माहिती आहे की कॅन्सरमध्ये बऱ्याच वेळा सर्जरी करूनसुद्धा चालत नाही, आपल्याला सर्जरीसोबत किमो करावी लागते, इंटरमिटंटली रेडिएशनसुद्धा द्यावं लागतं. तर रेडिएशनचे सेपरेट एक स्पेशालिटी ब्रांच आहे, रेडिएशनचे सेपरेट तज्ज्ञ आहेत आणि डॉक्टर राकेश जाधव जाधव यांनासुद्धा फिफ्टीन प्लस इयर्सचा अनुभव आहे आणि सरसुद्धा टाटामधून पासआउट झालेले आहेत. Hemato oncology and bone marrow transplant म्हणजे not only limited with solid malignancy, रक्ताचे विकार किंवा रक्ताचे कॅन्सर हे सुद्धा लोकांना होतात आणि त्यासाठी स्पेशल वेगळे तज्ज्ञ असतात जे डॉक्टर सुदर्शन पंडित आहेत. सर बोन मॅरो ट्रान्सप्लांट पण करतात. आजकाल भरपूर रक्ताच्या कॅन्सर्सला बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही ट्रीटमेंट अवेलेबल आहे. आमच्याकडे आत्तापर्यंत more than ten to twelve bone marrow transplant झालेले आहेत. आणि रिसेंटली आता आम्ही कार्टी सेल जे नवीन एक रिसेंटली लॉन्च झालं आहे इंडियामध्ये, कार्टी सेल थेरपी जी रक्तातल्याच कॅन्सर एका विशिष्ट प्रकाराच्या कॅन्सरसाठी एक थेरपी असते ज्याच्यामध्ये कार्टी सेल्स देतात. पेशंटच्या बॉडीतून ते काही सेल्स काढल्या जातात, त्याला लॅबमध्ये मॉडिफाय केलं जातं आणि ते पेशी त्या पेशंटच्या बॉडीमध्ये परत प्रत्यारोपण केलं जातं. याला कार टी सेल थेरपी म्हणतात. ही सुद्धा nashikमध्ये अवेलेबल झालेली आहे. ह्याच्यासाठी मुंबई किंवा पुणे या ठिकाणी जायची गरज आता नाही. न्यूक्लिअर मेडिसिन्स, डॉक्टर योगेश गवळे हे न्यूक्लिअर मेडिसिन तज्ज्ञ आहेत. कॅन्सरच्या उपचारादरम्यान बऱ्याच वेळा पेशंटला पेट सी टी स्कॅन हा करावा लागतो. पेट सी टी स्कॅनवरती आपल्याला कॅन्सरचं निदान कळतं. निदान झाल्यानंतर त्याचा आपण जो काही उपचार करत आहोत त्या उपचाराला पेशंट रुग्ण प्रति प्रतिसाद देतो, नाही देतोय, किती देतोय, किती कितपत प्रतिसाद होतोय, हे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती कळतात आपल्याला. तर ह्यासाठी एक स्पेशल मशीन असतं, पेट सी टी स्कॅन मशीन. <clears throat> ज्या मशीनची cost almost seven to eight crores plus आहे. त्याचे स्पेशल टेक्नॉलॉजीज असतात, त्याचे स्पेशल ऑपरेटर असतात. कोणीही असा कॉमन पर्सन त्या मशीनला ऑपरेट करू शकत नाही. आणि ह्याच्यासाठी लागणाऱ्या रिपोर्टिंगसाठी जे स्पेशल डॉक्टर आहेत, डॉक्टर योगेश गवळे, हे फुल टाईम कार्यरत आहेत आणि सरसुद्धा टाटाचे पासआउट आहेत. त्यामुळे पेट सी टी स्कॅनवरती ओपिनियन देताना उन्नीस बीस व्हायचा प्रश्न राहत नाही. जे काही ओपिनियन दिलं जातं it is almost hundred percent perfect. नंतर पार्ट येतो अनेस्थेशिया अँड क्रिटिकल केअर. म्हणजे जसं तुम्ही बघितलं की सर्जरी आहे, सर्जरी करण्यासाठी आपल्याला भूलतज्ञ लागतात. तर डॉक्टर निखिल पाटील गेल्या तीन वर्षापासून आमच्याकडे काम करत आहेत आणि is one of the good anaesthetist. तसंच ऑपरेशन करून चालत नाही, ऑपरेशन केल्यानंतर ऑपरेशनची पुढची काळजीसुद्धा आपल्याला अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर प्रणोती मॅडम आहेत, त्या फुल टाईम आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि even during night emergency call जरी असेल तर विदिन हाफ अन आवर ती हॉस्पिटलला मॅडम अवेलेबल असतात. हे एक नवीन कार्ड आम्ही लॉन्च करत आहोत, C C A V I P card. आपण समाजाशी डायरेक्टली थेट संपर्कात असतात, जनजागृतीमध्ये महत्त्वाची भूमिका आपण सगळे लोक बजावतात, म्हणून आम्ही आपल्याला एक व्ही आय पी कार्ड देऊ इच्छितो. कार्डचे फायदे असे आहेत, ट्वेंटी फोर बाय सेवन रुग्णांना भेटण्याची परवानगी. जसं तुम्हाला माहिती आहे की हॉस्पिटल्समध्ये एक लिमिटेड टाईम असतो की एकदा सकाळी या आणि एकदा संध्याकाळी या. त्या व्हिजिटिंग आवर्समध्ये भरपूर पेशंट आमच्याकडे जे येतात ते गावोगावी लांब दुर्गम वाड्या पाड्यातून येतात. तर त्या नातेवाईकांना परत हेळसांड नको व्हायला आणि लांबून आलेल्या लोकांना परत थांबून राहायची गरज राहत नाही, त्यासाठी आम्ही हे जे कार्ड अवेलेबल केलेलं आहे त्याच्यासाठी रुग्णांना ते भेटू शकतात. ओपीडी तपासण्यांवरती वीस टक्के सवलत, कार्डधारक ज्यांना ज्यांना हे कार्ड दिलं जाणार आहे त्यांच्या जवळच्या कुटुंबियांसाठी ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट दिला जाईल तपासण्यांवरती. एक स्तर वॉर्ड अपग्रेड, एक स्तर वॉर्ड अपग्रेड ह्याचा अर्थ असा होतो की एखाद्या व्यक्तीने, एखाद्या पेशंटने समजा ज्यांच्याकडे हे कार्ड आहे त्यांनी जनरल वॉर्ड कॅटेगरी घेतली तर आम्ही त्यांना सेमी डिलक्स रूम ऑफर करू. एखाद्यांनी जर का सेमी डिलक्स घेतलेली असेल तर आम्ही त्यांना डिलक्स रूम ऑफर करू. हे आहे एक स्तर ward upgrade without upgrading the charges. म्हणजे जनरल वॉर्डच्या रेटमध्ये तुम्हाला सेमी डिलक्सची फॅसिलिटी मिळू शकेल किंवा सेमी डिलक्सच्या रूमच्या चार्जेसमध्ये सिंगल रूमची सवलत मिळणार किंवा फॅसिलिटी मिळणार. पहिला सल्ला मसलत मोफत, म्हणजे फर्स्ट कन्सल्टेशन नॉर्मली चार्जेबल असतं, आम्ही ते सुद्धा टोटली फ्री केलेलं आहे. कार्डधारक त्यांच्या कुटुंबियांसाठी किंवा कार्डधारकाने कोणत्या संबंधित एखाद्या पेशंटला किंवा रेफर कोणाला केलं की ह्यांना मी पाठवतोय, ह्यांचं माझ्या कार्डवरती ह्यांना एक प्लीज फॅसिलिटी द्या, त्या सगळ्यांसाठी आम्ही ते अवेलेबल करणार आहोत. संदर्भ संदर्भित रुग्णांसाठी ओ पी डी तपासण्यांवर दहा टक्के सवलत. म्हणजे माझ्याकडे जर का कार्ड आहे, मी कोणत्या मित्राच्या कोणाच्या घरातल्यांना कोणाला पाठवू इच्छितो तर त्यांच्यासाठी आपण टेन पर्सेंट ठेवलेलं आहे डिस्काउंट. कॅशलेस सुविधा, जसं तुम्हाला माहिती आहे की आजकाल भरपूर लोकांकडं मेडिक्लेम इन्शुरन्स आहेत आणि कॅन्सर एकदाच असं नाही की एकदाच आपल्याला उपचार घ्यायचा आहे, जसं मुतखडा काढला आणि परत बाबा आता डॉक्टरकडे जायची गरज येत नाही किंवा लागत नाही, तसं कॅन्सरमध्ये होत नाही. कॅन्सरमध्ये वारंवार पेशंटला उपचार घेण्यासाठी किंवा डॉक्टरांना तपासण्या तपासण्या केलेल्या जे आहे रिपोर्ट दाखवण्यासाठी जावं लागतं आणि भरपूर वेळा भरपूर पैसा खर्च होतो. पेशंट जे असतात ते रुग्ण काय म्हणतो पैसे अभावी ट्रीटमेंट स्टॉप करतात. तर इन्शुरन्स हा एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो ट्रीटमेंट चालू ठेवण्यासाठी. तर almost ninety percent insurance leading insurance कंपन्या ज्या आहेत आपल्याकडे सगळ्या एम्पॅनल्ड आहेत. M J P J Y सगळ्यात महत्त्वाची की गरीब रुग्णाला सुद्धा त्याच्यामध्ये ट्रीटमेंट घेता येते आणि मोफत घेता येते. अतिमहत्त्वाचं मी हे सांगू इच्छितो की आम्ही एम जे पी जे या स्कीममध्ये महाराष्ट्र शासनाने ही जी काही स्कीम आणलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही एकही रुपया टॉपअप म्हणून घेत नाही. आजपर्यंत हॉस्पिटल चालू झाल्यापासून आम्ही एकही रुपया कोणताच रुग्णाकडनं टॉपअप म्हणून जे ॲडिशनल कॅश ब्लॅक पद्धतीने घेतल्या जाते ते आम्ही एकही कोणाचा घेत नाही. योजनेमध्ये बसत असेल तर पूर्ण उपचार त्यांना मोफत फ्री दिला जातो. पी एम जे वाय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना पण अवेलेबल आहे. जे काही रुग्ण असतात जे बाँड्रीवरचे असतात की ज्यांच्याकडं एम जे पी जेचं कार्ड नाही आहे किंवा आधार कार्ड महाराष्ट्राचं नाही आहे, बाँड्रीवरचं आहे, तर त्यांच्यासाठी P M J Y facility आहे. त्यांनासुद्धा ट्रीटमेंट गव्हर्नमेंट स्कीममध्ये टोटली फ्री ऑफ कॉस्ट मोफत दिल्या जाते. चीफ मिनिस्टर रिलीफ फंड, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, असे काही पेशंट्स असतात की ज्यांना ट्रीटमेंट योजनेमध्ये बसत नाही त्यांचे उपचार आपण पैशाअभावी थांबवत नाही. आपण मुख्यमंत्री सहायता निधीसाठी अर्ज करतो. त्यांचा कक्ष nashikमध्ये आता ट्वेंटी फोर बाय सेवन स्थापित झालेला आहे. nashik जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डिपार्टमेंट ग्राउंड फ्लोअरला त्यांचा कक्ष आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेवन ते लोक अवेलेबल असतात पेशंटसाठी, रुग्णांसाठी. एक कॉल केला तर ते मदत लगेच करतात. पण जे काही पेशंट बाबा एम जे पी जेमध्ये किंवा एखाद्या स्कीममध्ये बसत नाही तर आपण त्या पेशंट्सला चीफ मिनिस्टर रिलीफ फंड याच्यासाठी आपण त्यांना डिरेक्ट करतो. आणखी एक फॅसिलिटी असते सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम. भरपूर रुग्ण, पेशंट्स, नातेवाईक किंवा सर्वसामान्य आपले पब्लिक गव्हर्नमेंटमध्ये कामाला असतात. एम ई सी बीमध्ये आहे कोणी, कोणी पोलीस ह्या डिपार्टमेंटमध्ये असतात, कोणी बी एस एलमध्ये असतात. ह्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने स्पेशल रेट्स जाहीर केलेले आहेत, ज्याला central government health scheme C G H S rates म्हणतात. आणि हे रेट्स स्पेशल रेट्स असतात ज्याच्यामध्ये जास्त चार्जेस त्यांना लागत नाही. तर त्यांना फक्त कार्ड घेऊन यायचं आहे आणि पुढची ट्रीटमेंट मोफत घ्यायची. I S P C N P again nashikमध्ये Indian security press आहे, करन्सी नोट प्रेस आहे, यांच्यासोबत पण आमचा टायअप झालेला आहे. मेजॉरिटी ऑफ the population nashikमध्ये आहे, तिथं पण काम करतात, तर त्यांनासुद्धा ही सगळी सुविधा, उपचार फ्रीमध्ये मिळतात. Thank you.
सासरे होते, अ, त्यांना ओरल कॅन्सर हे डिटेक्ट झालं. ओरल कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर अ, त्याचे रिपोर्ट्स मी डॉक्टर राजेश वाळवेकर यांना व्हॉट्सॲप केले व त्यांना संपर्क केला. त्यांनी बघितल्यानंतर ते म्हणाले ठीक आहे, ओरल कॅन्सर आहे, एकदा ओ पी डीला पाठव. ओ पी डीला पाठवल्यानंतर अ, आम्हाला एक चांगला अनुभव जे वैयक्तिक आलं की हे सर्व स्कीममध्ये बसलं, एकही रुपया वरतून लागला नाही आणि सर्व जे काय ऑपरेशन व्यवस्थितरित्या चांगले झाले आणि ते आज सुखरूप आहे. अ, त्यांचा कॅन्सर पूर्णपणे बरं झालेला आहे आणि ती एक माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी एक चांगली गोष्ट झालेली आहे की आपण योग्य वेळी योग्य निदान व योग्य उपचार जे भेटलं. आणि मी नेहमी आता मेडिकल फील्डमध्ये एक गोष्ट ऐकत असतो की आपल्याला कोणतेही सर्जरी करायचं असेल तो एक चान्स भेटतो, तो आपण बेस्ट व्यक्तीकडून जर करून घेतला तर आपल्याला होणारा पुढचा जो त्रास आहे तो होत नाही. मी बरेच वेळेस ऐकलं असेल, एक्स वाय झेड सर्जरी झालेली आहे, परत तो आजार उद्भवला, परत सर्जरी झाली, परत आजार उद्भवला, परत सर्जरी झाली. पण आपल्याकडे जो चान्स आहे तो आपण बेस्ट ठिकाणी का करू शकत नाही? तर बेस्ट ठिकाण.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.